नमो बुद्धाय, जय भीम. Manusmriti म्हणजे काय? प्राचीन काळी समाज कसा चालवायचा त्याचे नियम कायदे सांगणारा ग्रंथ म्हणजे Manusmriti. वेद काळानंतर स्मृती ग्रंथाचा काळ सुरू झाला. त्याच काळात मनुस्मृतीची रचना झाली. दोन हजार वर्षापूर्वी या मनुस्मृतीने समाजाला चार वर्णात विभागले: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. मनुस्मृतीने शूद्रांना शिक्षण, वेद अध्ययन, सत्ता यापासून वंचित ठेवले. स्त्रियांना स्वतंत्र अस्तित्व न देता पुरुषांवर अवलंबून ठेवले. शिक्षण घेण्यासाठी वेगवेगळ्या जातींना वेगवेगळे नियम होते. धर्माच्या नावाखाली अन्यायाला मान्यता होती. हा होता त्या काळचा धर्मग्रंथ. मनुस्मृतीमुळे ज्यांनी स्वराज्य स्थापन केले त्यांना सुद्धा आपण क्षत्रिय आहोत हे सिद्ध करावे लागले. लोककल्याणकारी, स्वराज्याचे संस्थापक आणि न्यायप्रिय शासक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करण्याची वेळ आली तेव्हा या मनुस्मृतीने त्यांचा राज्याभिषेक नाकारला आणि एक ब्राह्मण पंडिताने त्यांना क्षुद्र क्षत्रिय नाही असे म्हणून त्यांची अवहेलना केली. हाच Manusmriti वर्णव्यवस्थेचा परिणाम होता. राज्य करण्याचा अधिकार फक्त क्षत्रियांनाच होता. ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला तेव्हा शिवाजी महाराजांनी काशीचे विद्वान पंडित गंगाभट यांना बोलावले. त्यांनी शिवाजी महाराज सूर्यवंशी क्षत्रिय असल्याचे घोषित केले. त्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक झाला. धाडसी, न्याय देणारे, दूरदृष्टी असलेले, करुणा आणि स्वराज्य निष्ठा असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा या मनुस्मृतीने सोडले नाही. जर इतिहास आपण वाचलाच नाही तर आपल्याला कळणार कसे? आजही परंपरा आहे म्हणून आम्ही करतो असंच चालू आहे, पण त्यामागचा इतिहास वाचा आणि परंपरेमध्ये बदल करा. खरं तर शिवाजी महाराजांच्या काळापासूनच मनुस्मृतीला विरोध होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधीच मतभेद केले नाही. पदे देताना जन्म जात नाही तर पराक्रमाने निष्ठा पाहिली. त्यांनी स्त्रियांना सन्मानाची वागणूक दिली आणि मनुस्मृतीला थेट विरोध केला. मनुस्मृतीने शिवाजी महाराजांना अनेक अडथळे निर्माण केले, पण त्यांनी ते नाकारले नाही किंवा आंधळेपणाने स्वीकारही केला नाही. जिथे Manusmriti अन्यायकारक होती तिथे त्यांनी पर्याय उभा केला. कर्म, पराक्रम, न्याय आणि मानवता यावर आधारित स्वराज्य उभे केले. शिवाजी महाराजांनी मनुस्मृतीच्या चौकटीत अडकून न राहता स्वराज्याची नवी राज्य परंपरा निर्माण केली. Manusmriti ही असमानता व अन्याय शिकवते, तर शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हे समता शिकवते. याच कारणामुळे बाबासाहेबांनी सुद्धा Manusmriti नाकारली.
आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाड येथे मनुस्मृतीचे सार्वजनिक दहन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या अनेक महापुरुषांचा मनुस्मृतीला विरोध होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी Manusmriti दहन करून जातीभेदाचा निषेध केला, कारण आधुनिक भारत हा संविधानावर चालावा, मनुस्मृतीवर नाही, असे त्यांचे ठाम मत होते. Manusmriti दहन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले वैचारिक आंदोलन होते. यामागचा उद्देश कोणत्याही धर्माचा अपमान करणे असा नव्हता, तर माणसा माणसात असमानता, जातीभेद आणि जन्मावरून आधारित हक्क सांगणाऱ्या विचारांचा ठाम निषेध होता. Manusmriti दहनामुळे समाजात स्त्रियांना सन्मानाची वागणूक मिळाली. मानसिक गुलामगिरीतून मुक्त होण्याची जाणीव निर्माण झाली. अंधविश्वासाला आव्हान मिळाले आणि सर्व माणसे समान आहेत ही समानतेची कल्पना बळकट झाली. यामुळे सामाजिक परिवर्तन झाले. यापुढे समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता या संविधानाच्या मूल्याचा मार्ग अधिक स्पष्ट झाला. Manusmriti ग्रंथ हा भूतकाळ होता, परंतु आजच्या आधुनिक, वैज्ञानिक आणि लोकशाही असलेल्या भारतात त्यातील विचार स्वीकारले तर त्याचे दुष्परिणाम दिसतात आणि दिसत आहेत. समाजामध्ये विषमता आजही टिकून आहे. काही खाजगी संस्थांमध्ये तर जात पाहून माणसाची किंमत ठरवली जाते. अजूनही आपण आणि ते अशी विभागणी आहे. समाज एकत्र पुढे जाण्याऐवजी अनेक तुकड्यात विभागला आहे. त्यामुळे आजही अनेक पुरुष आणि स्त्रिया यांच्या क्षमतेनुसार पुढे जाऊ शकत नाही, वैज्ञानिकदृष्ट्या विकसित होऊ शकत नाही. आजच्या विज्ञानाच्या युगात आपण मागे आहोत, कारण संविधानाऐवजी धर्मग्रंथ पुढे केले जातात, कायद्याऐवजी परंपरा श्रेष्ठ मानली जाते. हे लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहे, कारण भारत संविधानावर चालतो, ग्रंथांवर नाही. तरुण पिढी ही अजूनही परंपरेत अडकलेली आहे. पूर्वजांनी सांगितले म्हणून बरोबर आहे, ग्रंथात आहे म्हणून प्रश्न नको. संशोधन नाही, शिक्षण असूनही विचार स्वातंत्र्य नाही. डिग्री आहेत पण तर्क नाही, माहिती आहे पण विवेक नाही, कारण शिक्षणापेक्षा ग्रंथाला अधिक महत्त्व दिले जाते आणि यामुळे समाज मागे आहे आणि समाजामध्ये संघर्ष, द्वेष वाढत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज जन्मावर श्रेष्ठ कनिष्ठ ठरवतो तो समाज कधीही प्रगत होऊ शकत नाही. म्हणूनच त्यांनी Manusmriti जाळली आणि संविधान दिले. मनुस्मृतीचा इतिहास म्हणून अभ्यास करावा, पण त्याचा स्वीकार किती केला पाहिजे याचा विचार करा. संविधान सर्वोच्च ठेवा. विज्ञान, तर्क, मानवता स्वीकारा. येणाऱ्या पिढीला परंपरेमध्ये अडकवू नका. प्रश्न विचारणारी पिढी घडवा, तेव्हा स्वतःची आणि समाजाची प्रगती होईल. धन्यवाद.